नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या थोडक्यात पण महत्त्वाचे या भागात मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बटाटा या विषयावर थोडंसं बोलणार आहोत. बऱ्याचदा आपण काय करतो ना, प बटाटा डायरेक्ट पाण्यामध्ये उकडायला घालतो. तर तुम्ही असं न करता, कधीही डायरेक्ट पाण्यामध्ये बटाटा उकडायला न घालता तुम्ही असा वेगळा तो एका भांड्यामध्ये काढून घ्या आणि त्यानंतरच तो उकडायला तुम्ही टाका. त्या त्यामुळे काय होतं ना की बटाट्याची चव ही मेंटेन राहते. त्यानंतर कुठलीही भाजी, पाणीपुरी किंवा एखादा पराठा करताना त्याचं टेक्स्चर आपल्याला तसंच मिळतं. पाण्यात डायरेक्ट नाही उकडला तर त्याची टेस्टही मेंटेन राहते. तुम्ही करून पहा, तो असा पाण्यात जर तुम्ही घातला डायरेक्ट आणि तो उकडला तर तो असा पिचपिचीत बटाटा होतो आणि त्याची ॲक्च्युअल चव, बटाट्यामध्ये सी आणि बी विटॅमिन असतं. तुम्ही जर पाण्यामध्ये तो उकडला तर त्याच्यामध्ये हे जे सी आणि बी जीवनसत्व असतं ते त्या पाण्यामध्ये विरघळून जातं आणि ते आपल्या शरीराला तिथे मिळत नाही. त्याच्या तर ही होती आजची टिप्स. नक्की फॉलो करा आणि तुमच्या कमेंट्स काही असतील किंवा तुमची काही वेगळी माहिती किंवा पद्धत असेल तर ती मला नक्की कळवा. आणि सिम्पल Sukhdaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.